सुखाचा मंत्र मराठी कथा. विजय आणि स्नेहा यांचा संसार सुखाचा आणि समाधानी होता. दोघेही मध्यमवर्गीय, मेहनती आणि एकमेकांवर मनापासून प्रेम करणारे होते. पण तरीही स्नेहाला कायम वाटायचं की काहीतरी कमी आहे. मोठं घर, चांगली गाडी, परदेशवारी या गोष्टी पाहिल्यावर तिला वाटायचं की आपलं आयुष्य अजून छान असायला हवं. एके दिवशी तिच्या आजीने तिला एक कथा सांगितली. एक राजा होता. त्याच्याकडे सर्व काही होतं, पण तो नेहमी अस्वस्थ असायचा. एक विद्वान त्याला म्हणाला, "राजा, तुला खरं सुख मिळवायचं असेल तर गावातील सर्वात सुखी माणसाचा अंगरखा घाल." राजा आनंदाने गावभर फिरला, पण ज्यांना संपत्ती होती त्यांना चिंता होत्या, ज्यांना प्रेम होतं त्यांच्याकडे पैसा नव्हता. शेवटी त्याला एक शेतकरी दिसला जो आनंदाने गाणी गात होता. राजा त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, "माझ्या राज्यातील सर्वात सुखी माणसा, मला तुझा अंगरखा दे." शेतकरी मोठ्याने हसला आणि म्हणाला, "माझ्याकडे अंगरखाच नाही." दुहेरी अवतरण चिन्ह. स्नेहा चमकून आजीकडे पाहत राहिली. आजी हसून म्हणाली, "बाळा, सुख बाह्य गोष्टींमध्ये नाही, ते मनाच्या समाधानात आहे." त्या रात्री स्नेहाने विजयकडे पाहिले. तो थकल्यासारखा दिसत होता, पण तरीही तिला हसून म्हणाला, "आज ऑफिसमध्ये खूप काम होतं, पण तुला हसताना पाहून सगळा थकवा गेला." त्या क्षणी स्नेहाला कळलं, ती आधीच सर्वात सुखी होती. तात्पर्य, सुख संपत्तीमध्ये नाही, तर समाधानात आहे.
आजची तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच कथा ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.